अहो काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही आई बापा सारखा.
काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका. ए ए जगात देव नाही तुझ्या आई बापा सारखा. अरे कशाला जाताय दूर, तुमचं घरीच पंढरपूर. आई वडिलांची चांगली सेवा करा, म्हातारे आई बापाला चांगलं सांभाळा. पंढरपूरला सुद्धा जायची गरज नाही. मी म्हणत नाही, तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, माय बापे केवळ काशी, तेणे न जावावे तीर्थाशी. तुझ्या घरातला म्हातारा बाप तुझा विठ्ठल आहे, तुझ्या घरातली म्हातारी आई रखुमाई आहे. आई वडिलांची सेवा करा.